त्या ठिकाणी केलेली आहे की इथं सायबर सेलचे 2 अधिकारी कर्मचारी त्याच्यामध्ये असण्याची आवश्यकता आहे, कारण या प्रकरणातील काही जे आरोपी आहेत यांनी स्वतःचे मोबाईल 10 तारखेच्या नंतर बंद करून ते गोदावरी नदीमध्ये फेकलेत का आणखी कुठं फेकलेत, त्याच्यामुळं काही गोष्टीमध्ये अडचणी येत आहेत अशा प्रकारची आमची माहिती आहे.
तिथं आज अद्रक लसूण तर उचल घ्या.
म्हणून मुख्यमंत्री आणि शुक्ला मॅडम यांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी गेलो.
आम्हाला अद्रक लसूण
दुसरी एक बाब मी त्या ठिकाणी सांगितली की महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला 15 ते 16 महिने जो विलंब लागलेला आहे, या विलंब लागण्याच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्याच्या SP पासून परळीच्या त्या PI पर्यंत जे जे कोणी जबाबदार आहेत त्या विलंबासाठी त्या सगळ्यांच्या वरती कारवाई व्हावी. कारण आता आशा निर्माण झालेली आहे की महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी सापडतील. आणि रश्मी शुक्ला मॅडमला एक आणखी विनंती मी त्या ठिकाणी केली की करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारे जे सगळे लोक आहेत यांच्यावरती म्हणजे उच्च पदस्थ म्हणजे मुंबईचे म्हणजे रश्मी शुक्ला मॅडम यांच्या विश्वासातले जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ही या प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि गणेश मुंडे जो तातडीने बीडवरून इकडे बदलवण्यात आलेला आहे, <clears throat> ACBची त्याच्यावरती रेड होऊन सुद्धा ACBची चौकशी चालू असताना सुद्धा त्याला क्राईम पोस्टला कोणी आणलं आणि वारंवार <clears throat> Bhaskar केंद्रे हे गणेश मुंडे बांगर असे काही नावाचे अधिकारी आहेत जे 15-15 वर्ष एकाच जिल्ह्यामध्ये कसं काय नोकरीला राहू शकतात, या सगळ्या गोडगंबालाची चौकशी करावी अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि शुक्ला मॅडम यांना केलेली.
कपडे उतार, कपडे उतार. अगं चिखल बिकल झालं, खेळा चिखल.
हे पहा, कृष्णा आंधळेच्या बाबतीमध्ये मी पहिल्यापासून या ठिकाणी सांगतोय की तो संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी गुन्हेगारीकडे वळला.
जे काही गुन्हे त्यांनी केलेले आहेत त्या गुन्ह्यामध्ये तो यापूर्वी सुद्धा घरादाराची फिकीर न करता, कसल्या प्रकारची फिकीर न करता तो बेमुहूर्तपणे बाहेर पळालेला आहे. परंतु माझी सुद्धा स्वतःची इच्छा आहे की तो लवकरात लवकर त्या ठिकाणी सापडला पाहिजे, कारण तो तेवढाच एक कोकरूबाळ याच्यामध्ये शिल्लक आहे. आतापर्यंत 9 आरोपी हे 302 मध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत.
तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे आज तीन पत्र दिली आहेत. मुख्यमंत्र्यांकडे जी तीन पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय सांगितलं?
मुख्यमंत्र्यांनी तातडीने आदेश दिलेले आहेत. लगेच माननीय श्रीकर परदेशी साहेबांना सांगून मॅडमला त्या ठिकाणी सांगायचं सांगितलंय. मी मॅडमला सुद्धा भेटून आलेलो आहे.
अनैतिक संबंधातून ही हत्या झाली असं दाखवण्याचा आरोप होता, असं जे आरोपी वकील आहेत सुप्रिया
सुप्रिया सुळे समोर गावकऱ्यांनी हा दावा केलेला आहे की रुग्णवाहिकेतनं संतोष देशमुख यांचा जो मृतदेह आहे तो केसकडे न नेता.